नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय सोलापूर जिल्ह्यातील करकंब येथील बाजार आमटी. नाव काहीतरी वेगळंच वाटतंय ना? ग्रामीण भागामध्ये आठवड्याच्या एखाद्या विशिष्ट दिवशी आठवडा बाजार भरतो आणि या आमटीसाठी लागणाऱ्या सर्व डाळी मसाले या बाजारामध्ये विकत मिळतात. त्यामुळे साप्ताहिक बाजारातून खरेदी केलेल्या साहित्यांपासून तयार केलेल्या या आमटीला बाजारी आमटी असं म्हटलं जातं असं म्हणतात. अचानक काही पाहुणे मंडळी घरात आली आणि भाजीला काही उपलब्ध नसल्यास किंवा भाजी निवडायला साफ करायला एवढा वेळ नसेल किंवा भाजी निवडायचा कंटाळा आला असेल तर बाजार आमटी हा त्यासाठी उत्तम पर्याय असतो. घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून ही आमटी अगदी पटकन तयार होते. ही आमटी थोडीशी पातळच केली जाते, परंतु तिखट झणझणीत अशी असते. ही आमटी तुम्ही भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. आमटी खाताना कान, नाक, डोळे लाल झाले आणि डोळ्यातून पाणी यायला सुरुवात झाली की तुम्हाला ही आमटी जमली आहे असं समजा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी सोलापूर जिल्ह्यातील करकंब येथील चमचमीत झणझणीत बाजार आमटी.
बाजार आमटी करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. एक टेबलस्पून तूर डाळ, अर्धा टेबलस्पून मूग डाळ, अर्धा टेबलस्पून मसूर डाळ, अर्धा टेबलस्पून उडीद डाळ आणि एक टेबलस्पून हरभरा डाळ. आता या सर्व डाळी आपल्याला पाण्यानं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि आता यामध्ये एक ते दीड वाटी म्हणजे शिजण्यासाठी आवश्यक एवढं पाणी घालायचं आहे. पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंगसुद्धा घालायचं आहे आणि डाळ शिजताना भांड्याच्या बाहेर येऊ नये म्हणून त्यामध्ये एक टीस्पून तेल घालायचं आहे. आणि आता ही डाळ आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. हे पहा, कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात. आता गॅस बंद करायचा आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची. तोपर्यंत आपण आमटीसाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. हे पहा, इथे मी पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय आणि ते गवळ्या गवळ्या रंगावर भाजून घेतलंय आणि त्याबरोबर एक टीस्पून पांढरी तीळ आणि पाव टीस्पून खसखससुद्धा भाजून घेतली आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं, पाच सहा गावरान कोथिंबीरीच्या काड्या देठासहित घेतल्यात, एक तिखट मिरची, एक मोठा कांदा पातळ उभा चिरलेला, एक मोठा लालबुंद टोमॅटो पातळ उभा चिरलेला, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे काप घेतलेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पाणी न घालता कोरडेच बारीक करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून झालेत. आता गरम तव्यामध्ये एक टीस्पून तेल घालायचे आणि तेल गरम झालं की यामध्ये पातळ उभा चिरलेला कांदा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. मी इथे लोखंडाच्या तव्याचा वापर करतोय, यामुळे आपल्याला लोह तर मिळतंच, शिवाय आमटीला रंग आणि चवसुद्धा खूप छान येते. आपला कांदा गुलाबी रंगावर परतून झाला. आता यामध्ये पातळ उभे चिरलेले टोमॅटो घालायचे आणि ते सुद्धा या कांद्याबरोबर मंद आचेवर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे.
पहा, आपल्या कांदा आणि टोमॅटोमधील पाणी ओढून गेले आणि आता हे दोन्ही जिन्नस अगदी मऊ झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. दोन्ही जिन्नस थंड झाल्यावर आपल्याला याची मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आपली कांदा टोमॅटोची पेस्टसुद्धा बारीक झाली आहे. आता ती आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची. एवढं सगळं करेपर्यंत आपल्या कुकरची पूर्णपणे वाफ गेली आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचे. या आमटीमध्ये जास्त तेलाचा वापर होतो. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये एक टीस्पून जिरं घालायचे. जिऱ्यानंतर यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आणि आता लगेचच यामध्ये आपण तयार केलेली कांदा टोमॅटो यांची पेस्ट घालायची आणि मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. म्हणजे कांदा टोमॅटोचा कच्चापणा निघून जातो आणि त्याचा उग्र दर्पसुद्धा नाहीसा होतो. हे पहा, आपला कांदा टोमॅटोच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली आलं लसूण कोथिंबीर खोबरं पांढरे तीळ खसखस यांची पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत परतत राहायची आहे. हे पहा, आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि तिचा रंगही बदलला आहे, ती गोळासुद्धा झाली आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टीस्पून घरचा मसाला आणि एक टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे घरचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. आणि एक टेबलस्पून धने जिरे पावडरसुद्धा घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, परंतु ही आमटी तिखट झणझणीत अशीच केली जाते. आपल्या दोन्ही पेस्ट अगदी व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालायची. ही डाळ मी अगदी अर्धवट हटून घेतली आहे, पूर्णपणे आपल्याला ही डाळ हटायची नाही आहे, कारण आपण आमटी करतोय, वरण नाही. डाळीच्या भांड्यात पाववाटी पाणी घालायचे, ते भांडं विसरून घ्यायचं आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. आता मध्यम आचेवर ही डाळ आपल्याला या पेस्टबरोबर दोन मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या डाळीला आपण पाच मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. यामुळे सर्व मसाला आपल्या डाळींमध्ये अगदी व्यवस्थित मुरला जातो. हे पहा, आपल्या डाळीला दरदरून वाफ आली आहे. झाकणावर कसं पाणी साठले पहा. आता झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या डाळीला कसं तेल सुटलंय ते. आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन ग्लास म्हणजे जवळजवळ पाऊण लिटर गरम केलेलं पाणी घालायचं आहे. ही आमटी खूप घट्टसर अशी नसते, थोडी पातळच असते, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. हे पहा, आपल्या आमटीला खळखळून उकळी आली. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. उलटणं किंवा पळी कढईमध्ये तशीच ठेवायची आणि आता कढईवर झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे कढईमध्ये पळी ठेवून त्यावर झाकण ठेवलं असता आपल्या आमटीला तर्री छान येते. झाकण ठेवून ही आमटी आपल्याला आता मंद आचेवर पंधरा मिनिटं अशीच उकळू द्यायची आहे. पंधरा मिनिटांनी झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपल्या आमटीला कशी मस्त तर्री आली येते. आता उकळी आल्या आल्या तुम्हाला या आमटीला थोडासा फेस दिसतोय, परंतु जसजशी आमटीची उकळी पूर्णपणे थांबून आमटी स्थिर होते ना, तेव्हा तिला छान अशी तर्री आपल्याला दिसेल.
आता आमटीला हॉटेलसारखी चव आणण्यासाठी यामध्ये घालायचं एक सिक्रेट जिन्नस आणि ते म्हणजे एक टेबलस्पून कसुरी मेथी. आणि हे पहा, ही कसुरी मेथी आपल्याला हाता हातावर अशा पद्धतीनं चोळून यामध्ये घालायची, यामुळे चव खूप छान येते. हल्ली काही जण यामध्ये आता किचन किंग मसाला किंवा सब्जी मसाला यांचा देखील वापर करतात, परंतु आपण करत नाही आहोत. कसुरी मेथी घालून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आमटी आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गावरान कोथिंबीरीने आमटीची लज्जत आणखीनच वाढते. तयार झाली आपली सोलापूर जिल्ह्यातील करकंब येथील गरमागरम चमचमीत झणझणीत चवदार चविष्ट गावरान बाजार आमटी. तयार झालेली बाजार आमटी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि मस्तपैकी ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, इंद्रायणीचा भात याबरोबर सर्व करूया. पाहताय ना तुम्ही, आपली आमटी शांत स्थिर झाल्यावर तिचा पूर्णपणे फेस जाऊन कशी तर्री आली येते. एवढ्या सगळ्या साहित्यामध्ये जवळजवळ आपली सव्वा ते दीड लिटर आमटी तयार झाली आहे आणि एवढी आमटी चार ते पाच जणांना पुरेशी होते. जरी ही आमटी सोलापूर जिल्ह्यातील असली तरी ती सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. कुणी तीन डाळींचा वापर करतात, कुणी चार डाळींचा वापर करतात, तर कोणी आपल्यासारख्या पाचही डाळी वापरतात. या चारही डाळींमुळे चव तर छान येतेच, परंतु उडीद डाळीमुळे काय होतं, उडीद डाळ चिकट असल्यानं आपल्या आमटीला थिकनेस छान येतो आणि आपली आमटी मिळून येते. म्हणजे पाणी वेगळं आणि डाळ वेगळी असं होत नाही. परंतु या आमटीचा जर तुम्हाला पूर्णपणे आस्वाद घ्यायचा असेल ना, तर हे पहा अशा पद्धतीनं भाकरी आमटीमध्ये कुस्करून खाण्यात जी मजा आहे ना, ती तशी डीप करून खाण्यात नाही आहे. मस्तपैकी भाकरी एका डिशमध्ये कुस्करायची, त्यावर आमटी घालायची, लिंबू पिळायचं आणि मग यथार्थपणे याचा आस्वाद घ्यायचा. मग तुम्हाला कळेल सुख सुख म्हणतात ना, ते यापेक्षा वेगळं काय असू शकतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करकंब स्पेशल झणझणीत बाजार आमटी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील आणि तुम्ही कोणत्या प्रांतातून, गावातून, शहरातून ही रेसिपी पाहताय तेही सांगा. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.